आज माझ्या मैत्रिणीच्या वाढदिवसाचा आला क्षण खास. माझ्या कवितेतून दरवळो प्रेमळ आपुलकीचा सुवास. मराठमोळ्या दोन खास मैत्रिणींची गाढ मैत्री. ती वाट पाहत आहे माझ्या शुभेच्छांची, मला आहे खात्री. 30 वर्षांची आहे सोबत अनमोल. जोक्स, गप्पा, आठवणींचा अमृत झरा खोल. आमच्या मैत्रीच्या बंधनाला लाभो नवचैतन्य. जीवनमार्गी होवो तिचं मंगल भविष्य. मन की शक्ती परिवाराशी जोडण्याची तिने दिली प्रेरणा. तिच्या स्वभावात झळकते आत्मविश्वासाची भावना. वैश्विक प्राणशक्तीची लाभो तिला साथ. आरोग्य, समाधान, प्रेमाची होवो सदैव बरसात. मैत्रीच्या, नोकरीच्या, भविष्याच्या वाटेवर उमलू दे नवी स्वप्न. सकारात्मक ऊर्जेने सजू दे प्रत्येक क्षण. मस्त जगावे तिने होऊनी मग्न. आज वाढदिवशी तिला शुभेच्छा अखंड. तिच्या हसऱ्या खळीने पसरू दे जगभर आनंद. तिने नेसावी आज पैठणी. वाढदिवशी गावी गोड मंजूळ गाणी. सजवावे मिरवावे घालून चार पदरी हार. हातात भरून तोडे, कंगन, बांगड्या हिरव्यागार. नटून थटून माळावा केसात गजरा. मस्त मस्तीत करावा तिने आपला वाढदिवस साजरा. प्रिय सखी, वाढदिवशी मिळो तुला आनंद अपार. वैभव, सुखसमृद्धीने उजळत राहो तुझा संसार. गणपती बाप्पा पूर्ण करोत तुझ्या साऱ्याच इच्छा. तुला वाढदिवसाच्या अनेक उत्तम हार्दिक शुभेच्छा. Happy birthday.